तुमच्याकडे जमीन आहे पण ती अजूनही ॲग्रिकल्चरल म्हणून दाखवताय, घर बांधायचंय, प्लॉट विकायचाय किंवा मग कमर्शियल वापर करायचाय, पण NA order नसल्यामुळे अडचण येते का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ही NA order नेमकी कशी काढायची. एन ए म्हणजे काय, NA order कशासाठी लागते आणि ती काढायची नेमकी प्रोसेस काय. हा व्हिडिओ जमीन खरेदी विक्री करणाऱ्यांसाठी, घर बांधणाऱ्यांसाठी आणि प्लॉट डेव्हलपरसाठी खूप महत्वाचा आहे. सगळ्यात आधी बघूयात एन ए म्हणजे काय. साध्या शब्दात सांगायचं तर ज्या जमिनीचा वापर शेतीसाठी होतो ती म्हणजे ॲग्रिकल्चरल लँड. पण जर तुम्हाला त्या जमिनीवर घर बांधायचं असेल, ऑफिस किंवा दुकान काढायचं असेल किंवा कमर्शियल वापर करायचा असेल तर त्या जमिनीचा वापर बदलावा लागतो आणि हा वापर बदलण्याचा सरकारी परवाना म्हणजेच NA order. आता बघूयात ही NA order नेमकी कुठे काढतात. NA order काढण्यासाठी अर्ज केला जातो तहसील कार्यालयात किंवा एसडीओ मध्ये. आता बऱ्याच ठिकाणी ही प्रक्रिया ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे. आता बघूयात NA order साठी लागणारी कागदपत्र कोणती आहेत. सातबारा उतारा, आठ अ उतारा, जमीन खरेदीचा सेल डीड, गाव नकाशा, जर प्लॉटिंग असेल तर त्याचं लेआउट, जमिनीचा वापर कशासाठी करणार जसं इंडस्ट्रीयल, कमर्शियल, रेसिडेन्शियल आणि शेवटचं म्हणजे अर्जदाराची कागदपत्र. पण ही सगळी कागदपत्र अपडेटेड आणि स्पष्ट असणं खूप महत्वाचं असतं. आता बघूयात NA order काढण्याची प्रक्रिया. सगळ्यात महत्वाचा भाग ही प्रक्रिया कशी असते. सगळ्यात आधी तहसील ऑफिसमध्ये अर्ज दाखल केला जातो. अधिकारी कागदपत्रांची तपासणी करतात. गरज असल्यास साईट इन्स्पेक्शन केलं जातं. गव्हर्नमेंट फीस भरावी लागते आणि हे सगळं ओके असेल तर तुमचा NA order मंजूर केला जातो. साधारणपणे ही प्रक्रिया तीस ते साठ दिवसांमध्ये पूर्ण होते, पण ही प्रक्रिया जागा आणि कागदपत्र यांच्यावर अवलंबून असते. आता हे NA order नसल्यास नेमक्या काय अडचणी येतात? जर NA order नसेल तर कायदेशीररित्या बांधकाम करता येत नाही, बँक लोन मिळवणं कठीण होतं, प्लॉट किंवा प्रॉपर्टी विक्रीत अडचणी येतात आणि भविष्यात लीगल इश्यूज निर्माण होऊ शकतात. म्हणून जमीन खरेदी करण्यापूर्वी किंवा बांधकामापूर्वी NA order आहे की नाही हे नक्की तपासा. तर मग मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.